जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 22 जानेवारी आणि आज आपले प्रभू श्रीरामचंद्र विराजमान होणार आहेत Ayodhya ला, म्हणजेच Ram मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आज. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि खूप एकदम जबरदस्त आहे. अजून एक आपली दिवाळी आहे वर्षाच्या सुरुवातीलाच आणि आत्ताच मागच्या महिन्यातच म्हणजे मागच्या 2 महिन्या पहिलेच दिवाळी होऊन गेलेली आहे. आता नवीन एक टाईम आपली दिवाळी पुन्हा एकदा आज दिवाळीचा दिवस आहे, तर आज दिवाळी पण साजरी करायची आपल्याला. तर व्हिडिओ पण बघत राहा गाईज, आजचा दिवस खूप मजेशीर राहणार आहे. आज Malegaon त भव्य भव्य दिव्य अशा शोभायात्रेचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे, तर ते पण दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरात पण जायचं आहे आपल्याला संगमेश्वरात, तर तिथं पण मी दाखवेल कसा असतो आजचा कार्यक्रम. आणि झांजेश्वरला तर आज जबरदस्त गर्दी राहणार आहे, तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, लावली गेलेली गुढी आता मी तुम्हाला बाहेरच्या बाजून जाऊन दाखवतो गुढी कशी लावलेली आहे आपण. तर इकडं बघू शकता अशा पद्धतीने गुढी लावलेली आहे. तर खिडकी बंद करतो मी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गुढी लावलेली आहे आपण या ठिकाणी. थोडी काही गडबड होते, अजून हार नाही लावला, हार पण आता जातो मी. आता मी जातो गावात, म्हणजे सोमवार बाजारमध्ये जाणं पडणार आहे आपल्याला. हार घेण्यासाठी हार पण घेऊन येतो. हार घेऊन आल्यानंतर हार लावू, मग एकदम जवळ आपली गुढी तयार होऊन जाईल. आणि आज म्हणजे Ram मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे, त्यामुळे आज आपल्याला जायचं आहे गावात. गावात 2 मंदिरांमध्ये जायचं. एक म्हणजे आपल्या झांजेश्वर महादेवांचं मंदिर, तिथं तर एकदम जबरदस्त आरास करण्यात येईल आणि ती पण बघायसारखी राहील. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे Ram मंदिरात जायचं, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात जायचं आपल्याला रामबागला संगमेश्वरमध्ये. तिथं सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे, कारण की Malegaon त सगळ्यात मोठं आणि जुनं मंदिर आहे ते प्रभू श्री रामचंद्रांचं. काल तिथं गेलो तर आपण तिथं बघू शकता, कालचाच व्हिडिओ चालू आहे आपल्या टीव्हीवर, आपलाच व्हिडिओ चालू आहे. काल मी शूट केलेला होता, तो पण थोडा एकदम थोडक्यातच शूट केलेला होता. एकदम ऐन टाईमवर आपण गेलेलो होतो तिथं श्रीरामचंद्रांच्या मंदिरावर, कारण की कालचे दिवस आपल्याला शूट करायला काहीच भेटलं नव्हतं. तर आज बघूयात कसं जातो, कसा दिवस आपला आणि आज किती आपण शूट करू शकतो. तर मित्रांनो, आलेलो आता आपण दादूकडे आणि दादून मी आता चाललोय गावामध्ये रामबागला संगमेश्वरात. तर Ayodhya ला तर मूर्ती विराजमान झालेली आहे श्रीरामलालांची आणि आता Malegaon त सेलिब्रेशन एकदम जोरात चालू आहे. दीपावली म्हणून राहिले Malegaon मध्ये प्रत्येक ठिकाणी. तर आपण तर सेलिब्रेशन म्हणजे आपल्या हॉस्पिटलमध्ये होतं, त्याच्या आपण तर काही सेलिब्रेशन केलं नाही. तर आता जातो गावात, गावात गेल्यावर सेलिब्रेट करूया थोडंफार आणि थोडंफार क्लिप्स मी पण काढायचा प्रयत्न करतो गावात गेल्यानंतर, कारण की खूप गर्दी राहील गावामध्ये गेल्यावर, तुम्हाला कळेल ती. आणि व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो, खूप दिवसांत असा व्हिडिओ पडणार आहे आपला या चॅनलवर. तर चला आता जातो आम्ही गावात, गावात गेल्यानंतर आम्ही तुमच्याशी बोलतो.
A few moments later.
तर मित्रांनो, आलेलो आहे आता इथं मंदिराजवळ आणि खूप सारे पब्लिक आहे. आता माईक पण आणलेला, आपण माईकचे पण टेस्टिंग होऊन जाणार आहे. तर आता जातोय मंदिराकडं, तर मंदिराकडं दर्शनला तर आपल्याला नंबर लागला नाही असं वाटू राहिलं. तर बघू आता मी तुम्हाला बॅक साईडचा कॅमेरा स्विच करून दाखवतो मित्रांनो, किती गर्दी ते पण दाखवतो. <coughs> तर मित्रांनो, चाललेलो आहे आता आम्ही मंदिराच्या दिशेने. जय श्रीराम, जय श्रीराम. तर मित्रांनो, आलेलो आहे जाऊन सर आणि आता जातोय आम्ही घराकडं. म्हणजे घराकडे गेल्यावर पण आपल्याला बघणं पडेल दीपावलीचा कार्यक्रम. तर आज दिवसभर आपण काही शूट केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता घरी जाऊन सर आपल्याला फटाके पण फोडायचे आणि दिवे पण लावायचे. दिवे तर लावले गेले असतील. आता माझ्या मागे बघू शकता किती सारे पब्लिक आहे. सुमित पण आलेला होता आपल्यासोबत. व्हॉइस येतोय का नाही ते नाही सांगता येणार मित्रांनो. तर व्हॉइस जर नाही आला तर मी डबल म्हणजे व्हॉइस ओव्हर करून घेईल. तर आता जातोय घराकडे, घराकडे गेल्यावर मी तुमच्याशी बोलतो.
तर मित्रांनो, आलेलो होतो घरी आणि घरी आल्यावर एकदम असं मन प्रसन्न झालं आहे, कारण की आपण पण सजवलेलं आहे घरदार दीपावलीनिमित्त. तर आता इथं बाईक पार्क केलेली आहे, आता जातोय घरात. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी आणि आज आपण शूट नाही केलं, कारण की त्याला एक कारण आहे, कारण की आपले घरामधलेच एक जण हॉस्पिटलाइज झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण दिवसभर तिथं होतो, 2 दिवस तिथं होतो. कालचा पण दिवस आपला तिथंच चालला गेला पूर्णच्या पूर्ण. काल पण आपल्याला शूट करायचं होता, Malegaon तली जी सगळ्यात मोठी शोभायात्रा होती तिचं आलं, बट आपल्याला टाईम भेटला रात्री 9:30-10 वाजता. तर 9:30-10 वाजता आपण गेलतो त्या आणि तोपर्यंत मिरवणूक आपल्या Ram मंदिराजवळ येऊनच लागलेली होती, त्याच्यामुळे तिथं थोडंफार शूट करता आला आणि गर्दी इतकी बेकार होती, त्याच्यामुळे आपल्याला मागच्या बाजूला जाताच आलं नाही. मागच्या बाजूला अजून भारी भारी म्हणजे देखावे बनवण्यात आलेले होते, ते पण बघायचे होते आपल्याला, ते पण बघता आले नाही. तर आज पण गेलो होतो, आज पण आपल्याला टाईम भेटला नाही शूट करण्यासाठी. दिवसभर आपण तिकडं अटकून गेलेलो होतो आणि सकाळी आपण गुढी उभारून निघून गेलो होतो गावात, म्हणजेच हॉस्पिटलला निघून गेलो होतो, त्याच्यामुळे दिवसभर पण आपल्याला शूट करता आलं नाही. तर आता गेलेलो होतो गावात, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि इथून पुढचे जे व्लॉग्स असतील ते एकदम चांगले राहतील. तर आज म्हणजे आता 2-4 दिवस आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाणं येणं पडणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही शूट पण करता येणार नाही आणि ह्या हप्त्यात व्लॉग पण पडणार नाही जास्त. हाच एक व्लॉग पडून जाईल ह्या हप्त्यामध्ये. जर रविवारी जर आपले म्हणजे ते पेशंट जर चांगले होऊन गेले तर आपल्याला चान्स भेटून जाईल रविवारीच शूट करण्यासाठी आणि रविवारी एकदम जवळचं शूट करायचं आपल्याला. त्याच्यानंतर मग मंगळवारी तो व्हिडिओ पण अपलोड होऊन जाईल. तर असो, तर सगळ्यांना पुन्हा एकदा म्हणजेच Ram mandir Pranpratishtha सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर भेटूयात अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तो thank you so much for watching. Bye आणि जय श्रीराम.